Hello, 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 घेतलं का? Hello, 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 hello.
Hello, थोडं थोडं मागे सरका. आरतीची यजमान, थोडं थोडं मागे सरका. सर्वांना आरती ओवाळायची आहे. आपल्या सौ जवळ घ्या. आणि उद्या आरती चालू करण्या अगोदर आपले सप्ताहाचे मार्गदर्शक कीर्तन केसरी हरिभक्त परायण अर्जुनजी महाराज चौधरी नांदुरकी यांचं सुंदर असं कीर्तन उद्या बरोबर टायमिंगला, कारण महाराज याच ठिकाणी आहे. आपण 7च्या अगोदरच कीर्तन, 7ला म्हणजे 7ला महाराज व्यासपीठावर येतील. पंचपदी 6:45ला चालू होईल. आरती चालू करा.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक.